तू का गेला वैभव? खूप चांगला होता रे तो वैभव, खूप चांगला होता. का गेला वैभव, का गेला, कशामुळे गेला वैभव? गेला त्याच्यामुळे सगळे नॉमिनेशन मध्ये गेले. <clears throat> घरामध्ये काल नाही बोलता येणार, परवा भाऊच्या धक्क्यावर वैभवची दमदार एक्झिट झाली खूप चांगल्या पद्धतीने. आणि त्याचं दुःख व्यक्त करत करत अरबाज आणि निक्की, अरबाज निक्की व जान्हवी असे रडत होते, असे रडत होते. तो फक्त घराबाहेर गेला मित्रांनो, नाही गेलाय, घराबाहेरच गेला. तर असले रडत होते राव, जबरदस्त हार्डकोर जबरदस्त रडत होते तिघंच्या तिघं. आणि ते त्या धक्क्यामध्ये ते पूर्ण दिवस त्यांचं रडणं चालू होतं. मग दुसऱ्या दिवशी सगळं सांगत होते की बाबा वैभव असा, वैभव तसा, हे ते फलाना ढिमकाना, सगळं त्या गोष्टी डिस्कस झाल्या. सो ते वैभव पुराण त्यांचं ते कसं तरी संपलं. त्यानंतर मग बिग बॉसने थोडीशी मजा घेतली सूरज दादाची. सूरज दादाला विचारलं की तुला वाईल्ड कार्डमध्ये मुलगी पाहिजे, तर सूरज दादा बोलतो मला साडी घालणारी पाहिजे. साडी घालणारी मुलगी आता कुठून आणणार बिग बॉस तुझ्यासाठी भाऊ? इथं साडी घालणारी मुलगी लवकर भेटणं झाली भाऊ. आता बघू काय होतं. बिग बॉस म्हणलेत मी तुमचा विचार करेन. आता तुमचा विचार करेन बोलले म्हणजे मग काहीतरी करतील बिग बॉस. बिग बॉस तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला नाही सांगतो, तुम्हाला भरपूर आहे साडी घालणाऱ्या मुली, तुम्ही आणा जरा त्यांना. सो असं बिग बॉस विचार करतील. आणि त्यासोबतच घरामध्ये नॉमिनेशनचा टास्क झाला आहे. सो घरातनं कोण कोण नॉमिनेट झाला यावर आपण सविस्तर चर्चा करणारच आहे. तर नमस्कार मंडळी, मीच तुमचा लाडका चेतन रवींद्र सोनवणे पुन्हा एकदा तुमचं या लय भारी शो मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असणार तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्कीच क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओज फटफट तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर विदाउट वेस्टिंग आपला टाइम आपण सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, कालच्या एपिसोडमध्ये घडलं काय? कालच्या एपिसोडमध्ये आपल्याला एपिसोड दोन पार्टमध्ये डिवाइड केला गेला, दिवस एक दिवस दोन, म्हणजे एकोणपन्नासावा दिवस आणि पन्नासावा दिवस. एकोणपन्नासावा दिवस रडण्यामध्येच गेला, कारण वैभव घराच्या बाहेर गेला होता. वैभवचं दुःख अरबाजला झालेलं असं दिसायला भेटतं आपल्याला कॅमेरावर, पण आता ते खरं खोटं वैभवच जाणे. कारण बाहेर येऊन वैभवने सांगितलं की अरबाज आणि निक्की एकमेकाला घेऊन डुबणार. इंटरव्ह्यू तुम्ही जर का बघितला असणार तर वैभवने जो इंटरव्ह्यू दिलाय त्यामध्ये वैभवने क्लिअर सांगितलं की अरबाज निक्कीला घेऊन डुबणार, निक्की अरबाजला घेऊन डुबणार. माझं चुकलं, मी टीम बी सोबतच जायला पाहिजे होतं. माझी रिअल पर्सनॅलिटी ही टीम बी सारखीच होती, मला टीम ए मध्ये जायलाच नको होतं, असं वैभवने वक्तव्य केलेलं आहे बाहेर जाऊन कॅमेरा समोर इंटरव्ह्यूमध्ये. सो आता हे बाहेर गेल्यावर यांचं काय होतं काय नाही होतं ते पुढचा पार्ट आहे. आपण आता गेमबद्दल बोलूया. सो रडणं रडणं चालू होतं. मग बिग बॉस बोलले की आता भरपूर रडलं झालंय, सो आता येऊया आपण एका टास्कवर. सो बिग बॉसच्या घरामध्ये जंगल आलेले आहे. बिग बॉसच्या घरामध्ये शिकारी शिकार करणारे असा एक टास्क धमाकेदार बिग बॉस घेऊन आले. आणि त्या टास्कमध्ये सर्वात पहिले होणारे नॉमिनेशन. सो नॉमिनेशनचा टास्क घेऊन आले. नॉमिनेशनच्या टास्कमध्ये दोन टीम पाडल्या बिग बॉसने, टीम ए, टीम बी.
पहिले जाणून घेऊया टीम ए मध्ये कोण कोण. वर्षाताई उसगावकर, निक्की तांबोली, जान्हवी किल्लेकर, अरबाज पटेल, सूरज चव्हाण हे लोक आहेत टीम ए मध्ये. टीम बी मध्ये कोण? डिप्पी दादा, पॅडी दादा, अभिजित सावंत, संग्राम भाऊ आणि अंकिता, एवढे लोक टीम बी मध्ये. सो पहिला राऊंड सुरू झाला. पहिल्या राऊंडमध्ये निक्की आणि अंकिताला एकमेकांसमोर उभं केलं. घ्यायचं असं होतं, ती बंदूक उचलून त्या बॉक्समध्ये बॉक्समध्ये आणायची होती. सो टफ फाईट दिली निक्कीला, पण निक्की ती बंदूक उचलून आपल्या आपल्या ब्लॉकमध्ये जाऊन उभी राहिली. सो पहिला राऊंड तिने मारला. दुसऱ्या राऊंडमध्ये अभिजित आणि जान्हवी होते. सॉरी हां दुसऱ्या राऊंडमध्ये अभिजित आणि जान्हवी होते. सो अभिजित आणि जान्हवीमध्ये अभिजितने बाजी मारली. जान्हवीला त्या ठिकाणी दुखापत झालेली आहे, लागलं तिला, गुडघ्याला लागलं. त्यानंतर एक राऊंड झाला, त्याच्यामध्ये वर्षाताई आणि डी पी दादा यांच्यामध्ये झाला तो राऊंड. सो तिथे डी पी दादाने गेम मारला. त्यानंतर जो राऊंड झाला अरबाज पटेलचा, अरबाज पटेल आणि पॅडी दादा होते. सो अरबाजने तो राऊंड मारला. आणि शेवटच्या राऊंडमध्ये सूरज आणि संग्राम दादा होता, तो संग्राम दादाने तो राऊंड मारला. राऊंड जिंकल्यानंतर तुम्हाला समोरचा तुम समोरच्यापेक्षा तुम्ही किती कॅपेबल आहात हे तुम्हाला सांग पटवून द्यायचं होतं, हे तुम्हाला कॅमेरासमोर सांगायचं होतं. सो पूर्ण जो टास्क झाला त्या टास्कमध्ये टीम बीने चांगल्या पद्धतीने सांगितलं की ते कसे समोरच्याला समोरच्यापेक्षा बेटर आहेत किंवा बेस्ट आहेत. सो त्याच हिशोबाने ते आपला जो नॉमिनेशन टास्क होता तो जिंकले. सो कारण टीम बीने तीन वेळा ती बंदूक उचलली होती आणि टीम एने दोन वेळा उचलली होती. सो त्यामुळे पूर्णच्या पूर्ण टीम ए गेली नॉमिनेशनमध्ये. बिग बॉस काय केलं बिग बॉस तुम्ही, का बिग बॉस पूर्णच्या पूर्ण टीम बिग बॉस नॉमिनेशन मध्ये गेली. हेअरस्टाईल खराब होतं यार. सो टीम बी पूर्णच्या पूर्ण नॉमिनेशन मध्ये गेली आहे, हे आपल्याला बघायला भेटलं. आता ते टीम ए जे नॉमिनेशन मध्ये गेलेत, आता त्यांच्यामधनं कसे कसे रंग आपल्याला बघायला भेटतील हे आपण पूर्ण हप्ता बघणार आहेत. पण त्याआधी मी आपला एक कम्युनिटी पोल मी पोस्ट केला होता दुपारी, तर तुम्ही तिथे जाऊन फटफट तिथे तुमचा मत मांडा की तुम्हाला कोण वाटतं की तो घरात राहायला पाहिजे आणि कोण घरात नाही राहायला पाहिजे. तुमच्या फेवरेट सदस्याला तुम्ही तिथं वोट करा, ठीक आहे. यानंतर आता आपल्याला नवीन काय बघायला भेटणार आहे, डीपी दादांचा गेम. डीपी दादांना असं वाटतंय की ते अंकिता आणि अभिजित सोबत राहत आहे, तर त्यांची छाया जी आहे ती मागे, म्हणजे ते त्यांची सावली बनवून खेळतात. पण डीपी दादा तसं काही नाहीये. तुम्ही तुमचा गेम तुम्ही तुमचा गेम दाखवतच नाहीये, तुम्ही फक्त काहीतरी शांत आहे. तुम्ही आम्ही तुमचे व्हिडिओज बघितले बाहेर, तुम्ही किती कॉमेडी करतात बाहेरच्या दुनियामध्ये किती चांगल्या पद्धतीने तुमचं व्यक्तिमत्व आहे हे तुम्ही गेममध्ये दाखवत नाहीये, घरामध्ये दाखवत नाहीये. घरामध्ये टास्क हा एक प्रकार नाहीये फक्त, घरामध्ये कॉमेडी करणं, एन्जॉय करणं हा पण एक प्रकार आहे. सो डीपी दादांना सांगतो की तुम्ही आपला गेम खेळायला सुरुवात करा. मी त्यांच्या साईडने नाही आहे दोघांच्या, अभिजित आणि अंकिताबद्दल नाही बोलत मी, बट तुम्ही तुमचा गेम तेव्हाच दाखवू शकता जेव्हा तुम्ही तुम्ही स्वतः खेळायला सुरुवात करणार. मी एक्झाम्पल देतो जान्हवीची गोष्ट. जान्हवीला पण बोललं जात होतं की तू सावली आहे निक्कीची. तिने तिची तिने काय केलं, निक्कीसोबत बोलत नाहीये ती आज पण, पण ती तिची रिअल पर्सनॅलिटी घेऊन आली. जर का तिला निक्कीसारखाच गेम खेळायचा राहिला असता तर ती आज पण तोच गेम खेळत राहिला असता. ती भलेही सेपरेट झाली पण तिने तिचा ॲक्च्युअल पर्सनॅलिटी घेऊन बाहेर आली. सो ती तिची ॲक्च्युअल पर्सनॅलिटी खेळते. तुम्हाला पण तेच सांगेल, तुम्ही साईडला व्हायचं तुमची इच्छा, बट सब सांगायचं तात्पर्य तुम्हाला ते काय चुकीचं शिकवत नाहीये. तर तुम्ही तुमची ॲक्च्युअल पर्सनॅलिटी दाखवायला सुरुवात करा, खेळायला सुरुवात करा, मजा येईल खेळायला, आम्हाला बघायलाही मजा येईल, कारण आम्हाला रिअल डीपी बघायचा आहे. आम्ही रिअल पॅडी तर बघितला, कारण कॉमेडी, हसणं, थोडंफार चिडणं, थोडंफार रागवणं हे आम्ही बघितलं पॅडी दादांकडनं. हेच तुमच्याकडनं बघायचं आम्हाला की ध धनंजय पवार नेमका आहेत काय, कोल्हापूरचा रांगडा गडी कसा आहे, हे आम्हाला ऑडियन्सला बघायचं आहे, जे तुम्ही दाखवू शकतात. ऑलरेडी पन्नास दिवस झालेत, पन्नास दिवस बाकी आहेत आपल्याकडे. शेवटी ट्रॉफी फक्त एकटाच नेणार आहे, ग्रुप ट्रॉफी नेणार नाही, तर तुम्हाला तुमचा गेम दाखवायलाच लागेल. बाकी वैभव गेला ते खूप दुःख झालं राव, वैभव नव्हता जायला पाहिजे. वैभव सॉरी वैभव घरी गेलाय फक्त बारामतीला आपल्या. ठीक आहे, बाकी तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. मीच तुमचा लाडका चेतन सोनवणे filmy_bhai वरून. Thank you so much for watching filmy_bhai. Love you all. Jai Shivray.